नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी अक्रम शेख. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
जायकवाडी बॅकवॉटरवरील खंडित वीज पुरवठा 8 तास करण्यासाठी प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊनही कार्यवाही न झाल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकरी बांधवांचा नेवासा तालुक्यातील प्रवरा संगम येथे रास्ता रोको. शेतकरी वर्गात 8 तासावरची वीज 4 तास केल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला. यावेळी नामदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील हजारो शेतकरी सहभागी झाले होते. आज सकाळी 10 वाजता प्रवरा संगम येथे नगर औरंगाबाद हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नामदार लंघे यांनी सांगितले की 4 दिवसात वीज पुरवठा सुरळीत न झाल्यास कोणतीच पूर्वसूचना न देता हजारो शेतकरी बांधव घेऊन जायकवाडी प्रशासनातील अधिकाऱ्यांना घेराव घालू, जोपर्यंत वीज पुरवठा 8 तास होत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही असे नामदार पाटील यांनी नमूद केले.
हा शेतकरी जो आहे, शेतकऱ्यावर अवलंबून असणारी इतर माणसं, मग आमचा टपरीधारक असेल, चहावाला असेल, एखादा दुकानदार असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातील काम करणारे शेतकरी, शेतमजूर, ही सगळी मंडळी जी असेल ती त्यांच्यावर अवलंबून असतात. आणि म्हणून हा आपला सगळ्यांचा जीवाभावाचा प्रश्न, अतिशय तळमळीचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मित्र, आता सांगितल्याप्रमाणे आपल्या इथं या जायकवाडीच्या बॅकवॉटरवर आपल्याला धरणग्रस्तासाठी आपण त्या ठिकाणी जमिनी दिलेल्या आहेत, धरणात जमिनी गेलेल्या आहेत. त्या धरणामध्ये जी गावं गेले ते विस्थापित झालेल्या लोकांना आपल्या बाकीच्या लोकांच्या जमिनी काढून त्या दिलेल्या आहेत. आणि त्या वेळेला सरकारने तोंड भरून सांगितलं, तुम्हाला 12 माही हक्काचं पाणी देऊ, 12 माही हक्काचं पाणी देऊ. 12 माहीचं 8 माही झालं, 8 माहीचं 4 माही झालं, 4 माही इथून परत 1 रोटेशन किंवा 2 रोटेशनवर आलं. आणि ह्या सगळ्या गोष्टी हे करत असताना इथं सुद्धा जायकवाडीवर कपात केली. वास्तविक पाहता परत या ठिकाणी वरच्या धरणातून सुद्धा जवळजवळ 7 ते 8 TMC पाणी आलं, तरी सुद्धा तुम्ही तिकडे खाली कॅनल चालू असताना या जायकवाडीवरची वीज कमी करता, हे अतिशय अन्यायकारक धोरण निश्चित प्रमाणामध्ये ह्या सर्व विस्थापित झालेल्या मंडळीवर जर तुम्ही करणार असेल तर आपल्याला जी ही विजेची कपात केलेली आहे ती पूर्णतः परत 8 तासांनी ती वीज करून दिली नाही तर यापेक्षाही मोठं आंदोलन आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
यावेळी माजी आमदार पांडुरंग अभंग साहेब यांनी बोलताना सहकारी तहसील ज्योतिप्रकाश जायकर यांना लेखी निवेदन देऊन लवकरात लवकर 4 तासाची वीज पुरवठा 8 तास पूर्ववत करावा ही मागणी आपल्या भाषणातून केली.
या
गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्याचा अतिशय जिव्हाळ्याचा प्रश्न हाती घेऊन आज या ठिकाणी ज्या दिवशी वीज पुरवठा खंडित केला त्याच दिवशी आम्ही सर्वांनी पहिल्यांदा तालुक्याचे तहसीलदार साहेब यांना नोटीस दिली, त्यांच्याशी चर्चा केली, MSEBच्या अधिकारी, इरिगेशनच्या अधिकारी यांच्याशी चर्चा केली, परंतु कुठलाही ठोस त्या ठिकाणी काही त्याच्यातून मार्ग न निघाल्यामुळं त्या ठिकाणी या जिल्ह्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांच्याशी आम्ही समक्ष हजर राहून चर्चा केली आणि कुठलाही त्या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना आपल्याला काही त्याचा ठोस आपल्याला आश्वासन मिळालं नाही आणि म्हणून नाविलाज असतो आपण सर्व बंधू आज या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेलो आहोत. खरं तर या ठिकाणी आपणा सर्वांना माहिती आहे की सोन्यासारख्या जमिनी, काळ्याभोर जमिनी अवघ्या 700 रुपये एकरनी या भागातल्या शेतकऱ्यांनी या धरण निर्मितीसाठी दिल्या, परंतु आज आमच्या ज्या जमिनी धरणात गेल्या त्यांची जर अवस्था बघितली तर अतिशय बिकट अवस्था या सरकारने या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं की 95 साली स्वर्गीय माजी आमदार कॉम्रेड वकीलरावजी लंघे अण्णा यांच्या नेतृत्वाखाली आपल्या हॉटेल पंचशीलच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी याच पद्धतीचा रस्ता रोको आंदोलन झालं होतं आणि आपला न्याय हक्क आपण त्या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळींनी मिळवला होता. शेतींचे स्वप्न दाखवले, परंतु आमचा शेतकरी त्या ठिकाणी मेटाकुटीला आला. आमचा कांदा उकांड्यावरती फेकून देण्याची वेळ आली. शेतीमालाला भाव नाही आणि कर्ज प्रचंड डोक्यावरती आहे. कुठल्याही प्रकारच्या कर्जमाफीत त्या तथ्य नाही. अशा परिस्थितीमध्ये या सरकारने खऱ्या अर्थानं आमचा शेतकरी या ठिकाणी लोळवण्याचं काम केलेलं आहे आणि म्हणून आपणाला भविष्य काळामध्ये सर्वांना एकत्रित येऊन आपला न्याय हक्क आहे, आम्हाला 8 तास वीज पुरवठा आम्ही त्या ठिकाणी मिळवणार, आमचा तो हक्क आहे. आम्ही त्या ठिकाणी शेती जमिनी त्या ठिकाणी बहाल केलेला आहे आणि म्हणून भविष्य काळामध्ये प्रचंड आंदोलन आपल्याला हाती घ्यायचं आहे. जर आमचा प्रश्न मिटला नाही तर आम्ही कुठल्याही सूचना न देता वेगवेगळ्या पद्धतीनं सर्व मंडळींना, सगळ्या विचारांच्या मंडळींना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आंदोलन करू, हा इशारा आजच्या या निमित्तानं सरकारला देतो.
याचवेळी नगर औरंगाबाद महामार्ग चक्काजाम केला गेला आणि सरकार विरोधी धोरणावर घोषणाबाजी केली गेली. राजेंद्र मते यांनीही आपले मनोगत मांडले. या आंदोलनावेळी अशोकराव ढगे, बाबा अरगडे, काशीनाथ नवले, विलास देशमुख, नवनाथ साळुंखे, दादासाहेब गंडाळ, रामदास गोल्हार, अंबादास कोरडे, शेख अशफाक, गणेश गव्हाणे, शंकर भारसकर आदी नेवासा तालुक्यातील संतप्त शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.